आज कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि गोकुळ शिरगाव भाजीपाला विक्रेते यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. गेली कित्येक वर्षापासून भाजीपाला विक्रेते गोकुळ शिरगाव परिसरात भाजी विक्रीचा व्यवसाय करत आहेत, परंतु काही अधिकाऱ्यांच्या तक्रारीमुळे भाजीपाला विक्रेत्यांचा हा व्यवसाय उठवण्यात आला. याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भाजीपाला विक्रेते यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी तीव्र घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध केला. दोन ते तीन दिवसात प्रशासनाने यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू, असा कडक इशारा यावेळी जिल्हाध्यक्ष राजू जाधव यांनी दिला.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे आंदोलन घेतलेलं आहे हा गोकुळ शिरगाव भाजी विक्रेत्यांच्या विषय संदर्भात घेतलेला आहे. गेली कित्येक वर्ष तिथं भाजी मार्केट चालू आहे, परंतु काही चुकीच्या माणसांच्या तक्रारीमुळं स्थानिक मराठी माणसाला या व्यवसायाशी बंद करून घरात बसायची पाळी आली आहे. आणि कायदा काय सांगतोय, ऐंशी टक्के मराठी माणूस आणि वीस टक्के परप्रांतीय. परंतु आज गोकुळ शिरगाव एम I D सीमध्ये अधिकारी वर्गाच्या हातात पाकिटाचं वजं ठेवून ऐंशी टक्के परप्रांतीय आणि वीस टक्के मराठी माणूस, आणि वीस टक्के मराठी माणूस पण आज ह्यांना नको आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलनं ह्यांना आम्ही आता दाखवणार आहे की मराठी माणूसच हा जगला पाहिजे आणि परप्रांतीय हटाव झाला पाहिजे. आणि भा-, भाजी विक्रेत्यांची जी मंडई उठवलेली आहे आमची वाहतूक सेनेच्या वतीनं बसवलेली ही मनसे भाजी मंडई आहे, त्याच ठिकाणी आम्ही लावणार म्हणून आता कलेक्टरांच्या इथं सांगितलेलं आहे. आणि चार ते पाच दिवसात स्थानिक आमदारांनी पण यामध्ये तोडगा पाडतो म्हणून सांगितलं आहे. का तर चार तास फक्त भाजी मंडई बसणार आणि तिथं अतिक्रमण नाही, काय नाही, तिथल्याच क-, कर्मचाऱ्यांना हा उपयोग होतोय भाजीचा, तिथले त्यांची पोटाची व्यवस्था ही सगळी भाजी विक्री करतात. आणि आज त्यांच्यावरच तुम्ही अन्याय करताय आणि परप्रांतीय मात्र उद्योग, उद्योजक परप्रांतीयांच्या खांद्यावर टाकून हसत बसल्यात का स्वतःचे व्यवसाय क-, चालू ठेवल्यात आणि यांना उपाशी ठेवले. म्हणून कदापिही महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहन करणार नाही आणि मराठी माणसावर अन्याय खपवून घेणार नाही. आहे त्या ठिकाणी पाच बंगला या आहे त्या ठिकाणी आमची Gokul Shirgaon M I D C भाजी मार्केट बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
आतून काय आश्वासन आलं?
त्यांनी दोन ते तीन दिवसात यात कसल्याही पद्धतीने अधिकारी वर्गाला घेऊन आमदारांना स्थानिक घेऊन यात तोडगा काढायचं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला. आणि नाही जर झालं तर आम्ही सामूहिक आत्मदहनचा इशारा देणार.